Pritis world या माझ्या युट्यूब चॅनलवरती मी प्रीती तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. जर तुम्ही माझ्यासोबत इंस्टाग्राम, फेसबुक किंवा व्हॉट्सॲपवर कनेक्टेड असाल किंवा जर तुम्ही माझे मागचे काही व्हिडिओज बघितले असतील तर तुम्हाला माहितीच असेल की गणेश चतुर्थीपासून म्हणजेच 27 ऑगस्ट पासून मी घरगुती उकडीच्या मोदकांचा एक छोटासा व्यवसाय सुरू केलेला आहे. आणि 27 ऑगस्ट पासून ते अगदी आता ऑक्टोबर महिना संपेपर्यंत 600हून अधिक मोदकांच्या ऑर्डर्स मला आलेल्या आहेत, जे मला अजिबात अपेक्षित नव्हतं, पण ह्याचा मला खूप आनंद झालेला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल की माझ्या मोदकांच्या व्यवसायाचा प्रवास कसा होता, म्हणजे अगदी सुरुवातीला तयारी काय काय केली, कोणी कोणी मदत केली आणि बरंच काही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्हाला मोदक रेसिपीचा एक वेगळा व्हिडिओ हवा असेल तर कमेंट करून सुद्धा नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओज पाहण्याकरता Pritis world ह्या माझ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला सुद्धा नक्की क्लिक करा. मोदक बनवण्याकरता जे तांदळाचं पीठ लागणार होतं सगळ्यात आधी त्याची तयारी आम्ही केली. तर अशा प्रकारे तांदूळ स्वच्छपणे धुवून घेतले आणि फॅन खाली वाळून मग ते दळायला दिले. तांदळाचं पीठ गिरणीतून दळून आणल्यावर त्याला व्यवस्थितपणे चाळून घेतलं, म्हणजे त्यात जर काही खडे असतील तर ते निघून जातील. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर ऑर्डर डिलिव्हर करायची होती, त्यामुळे आदल्या दिवशीच आम्ही सारण बनवायला घेतलं. पहिल्या दिवशीच आम्हाला 150 मोदकांची ऑर्डर आलेली, त्यामुळे भरपूर प्रमाणात नारळ आम्ही आधीच आणून ठेवलेले. शेवटच्या मिनिटाला धावपळ नको म्हणून एक्स्ट्राचे नारळ सुद्धा आम्ही आणून ठेवलेले. माझ्या सासऱ्यांनी मला नारळ वाढून दिलेले, ते नारळ मी थोड्या वेळ फॅन खालीच वाळत ठेवले. त्यानंतर होतं सगळ्यात मोठं टास्क, ते म्हणजे नारळ खवणे. तर माझ्या आईनी आणि सासऱ्यांनी मला नारळ खवून दिलेले वेळीवरती. माझ्याकडे कोकोनट स्क्रॅपर सुद्धा आहे, ज्यावरती मी काही नारळ खवून घेतले. नारळ खवून झाल्यानंतर आम्ही बॅचेस मध्ये सारण बनवून घेतलं. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून उकड आधी काढली, त्यानंतर व्यवस्थितपणे पीठ मळून घेतलं आणि मग त्याचे गोळे करून लागलो मोदक बनवायला. जेव्हा आपण घरच्यांसाठी मोदक बनवतो तेव्हा सगळेच मोदक सारखे नसले तरीही चालतात, काही लहान काही मोठे सुद्धा चालतात, त्याचा आकार कसाही असला तरीही चालतो. पण जेव्हा आपण व्यवसाय करायचं ठरवतो तेव्हा सगळ्याच गोष्टी सारख्या असाव्या लागतात, तिकडे कसलाही शॉर्टकट चालत नाही.
सुरुवातीला मी मोदक स्टीम करण्याकरता कुकरचाच वापर केला, म्हणजे कुकरवरती चाळणी ठेवली आणि त्यावरतीच मोदक स्टीम करून घेतले. मोदक तयार झाल्यावर ते कशात ठेवायचे हा प्रश्न मला पडलेला. तर मोदक छान फ्रेश आणि मऊ राहावे ह्याकरता मी हॉटपॉट, ज्याला कॅसरॉल म्हणतात, तो घेतला. मोदकांची ऑर्डर जशी वाढत गेली तसं माझ्या लक्षात आलं की आपण कुकरवरती जी चाळणी ठेवून मोदक स्टीम करतोय त्या एका लॉटमध्ये फक्त 11 मोदकच मावतायत. त्यामुळे गॅस तर खूप जातच होता, पण वेळ सुद्धा खूप लागत होता. म्हणून मी विचार केला की आता आपण एक स्टीमर घ्यायला पाहिजे. त्यामुळे मी मोदक स्टीमर घ्यायचं ठरवलं. ऍक्च्युली हे मोदक स्टीमर नाहीये, ह्याला मोमो स्टीमर असं म्हणतात. पण 3 रॅक असल्यामुळे भरपूर प्रमाणात एका लॉटमध्येच मोदक आपण वाफवू शकतो, वेळही वाचतो आणि गॅस सुद्धा वाचतो.
मोदकांची ऑर्डर ही फक्त संकष्टी किंवा गणेशोत्सवापर्यंतच मर्यादित नाहीये, तर वर्षाचे 12 महिने मी मोदकांची ऑर्डर एक्सेप्ट करते. जर तुम्ही कल्याण, डोंबिवली, ठाणे किंवा मुंबईमध्ये राहत असाल आणि जर तुम्हाला माझ्याकडून मोदक घ्यायचे असतील तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.
तर हा होता माझ्या घरगुती उकडीच्या मोदकांच्या व्यवसायाचा एक छोटासा अनुभव. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मोदक रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि असेच छान छान व्हिडिओज पाहण्याकरता Pritis world ह्या माझ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला सुद्धा नक्की क्लिक करा.